Subscribe now and press the bell icon.
Hello नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आता संध्याकाळचं सगळं काम आवरले मी. तर आत्ता वाजले साडेसात, भांडे वगैरे घासून झालेत आणि आता साडेसातच्या नंतर माझं काय काम आहे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर भांडे घासायला मला अर्धा पाऊण तास जातो आणि त्यानंतर कांदे आणले होते, दोन दिवस झालं बाहेर ठेवले होते गोणीत, तर ते निवडायचे राहून गेले होते. त्यात भरपूर कचरा पाला वगैरे आहे, तर तो तसाच ठेवला होता मी बाहेर गोणी. आणि टोमॅटो पण बाजारात आणले होते. टोमॅटो पाच सहा किलो घेऊन येते आता एकदाच. तर ते एका ह्याच्यात निवडून ठेवते, कारण खराब खराब पण टोमॅटो असतात आणि माझ्याकडं फ्रीज नाही आहे, त्याच्यामुळं मला व्यवस्थित एक दोन म्हणजे रोजच चेक करावं लागतं. रोज एक दोन तरी टोमॅटो खराब होतात, त्याच्यामुळं मला ते रोज बघून ठेवावे लागतात. तर कालच टोमॅटो आणलेत, पण मला वेळच नाही भेटला, म्हणून मी आता आज नीट करून ठेवते ते, म्हणजे बघून ठेवते व्यवस्थित. आणि जास्त पिकलेले टोमॅटो वरती ठेवते आणि हिरवे हिरवे जे आहेत थोडेसे त्यातले त्यात ते खाली ठेवून देते, म्हणजे दबत नाहीत जास्त आणि खराब होत नाहीत म्हणून. तर सगळे क टोमॅटो निवडून झाल्यावर मी कांदा निवडून घेते. आता वाजलेत संध्याकाळचे साडेसात, पावणे आठ झालेत आणि बाहेर एवढं छान वातावरण आहे, म्हणजे छान वाटतं संध्याकाळी पण बसलं ना बाहेर, काही काम घेऊन मी संध्याकाळी बाहेर बसत असते लाईट लावून, म्हणजे छान वाटतं एकदमच आणि काम पण होतं पटकन. तर आता हे बघा कांदे थोडेच आहेत पण पाला वगैरे भरपूर आहे त्याच्यामध्ये आणि ते रोज झाडताना गोणीतून खाली पडतो कचरा आणि वाऱ्याने इकडं तिकडं पसरतो, त्याच्यामुळं मी ते आण कांदे आणले की पहिले गोणी साफ करून व्यवस्थित भरून ठेवत असते कॅरेटमध्ये. तर स्वच्छ स कांदे सगळे भरून ठेवते आणि खराब असलेले बाजूला काढून ठेवते मी. तर हे बघू शकता तुम्ही, थोडेसे कांदे खराब निघलेले आहेत आणि दोन टोमॅटो पण खराब निघलेले आहेत, तर ते बाजूला काढून ठेवलेत. आणि हे बघा किती पाला निघला आहे त्याच्यातनं, कचरा भरपूर निघलेला आहे, माती वगैरे आहे खाली. तर याच्यामुळं मी सगळं स्वच्छ भरून ठेवत असते. तर कांदे आपल्याला तसे आठ ते पंधरा दिवसाला म्हणजे गोणी लागतेच आहे, तर त्याच्यामुळं मला हे काम पंधरा दिवसातनं एकदा तरी असतंच आणि कमी आणले तर एकदा दोनदा ते करावंच लागतं. आणि ह्या दिवसात कांदे खूप खराब होतात, त्याच्यामुळं सारखं बघावं लागतं. तर आता कांदे निवडून झालेत माझे. तर आता दुसरं काम आहे मला, मिरच्या आणलेत मी कालच दोन किलो, तर एकदा उन्हात वाळवून घेतलेत मी. आणि हे बघा पाठीमागं पिवळं तुम्हाला कागद दिसतोय, त्याच्यावरती त्या मिरच्या वाळवलेल्या होत्या दिवसभर उन्हात आणि त्या खाली आणून ठेवल्या होत्या. तर म्हटलं संध्याकाळी बसल्यावर नीट करता येईल सगळं आवरल्यावर, त्याच्यामुळे मी तिथं ठेवल्या होत्या बाहेर. आता एवढं झाडून वगैरे झालं की मग आता मिरच्या नीट करणार आहे. आता पोरांना अभ्यासाला बसवले घरात, तर आता लक्ष देत देत पोरांकडं होतं माझं बाहेर तोपर्यंत काम, आणि कचरा पण होत नाही घरात, घरातलं सगळंच आवरले, त्याच्यामुळं मी बाहेरच बस बसत असते संध्याकाळचं जर काही काम असेल तर. तर हे बघा भरपूर असं माती वगैरे निघली खाली, तरी सकाळी पण कचरा होत नाही झाडायला, म्हणजे त्याच्यामुळं संध्याकाळी सगळं स्वच्छ झाडून वगैरे ठेवलं की सकाळी पण जास्त आवरावं लागत नाही मग.
तर आता आणि आता लाल मिरच्या ज्या आहेत त्या नीट करायला येण्याच्या आधी मी भाजीपाला पण निवडून घेतला. मेथीची भाजी आणि हिरव्या मिरच्या होत्या एक दीड किलो ते, आणि बाकीचं सगळंच व्यवस्थित गवारीचे शेंगा ते सगळं आवरलं. त्याच्यामुळं माझा एक तास ते सव्वा तास त्याच्यामध्ये गेला आणि त्याच्यामुळं मला इथं मिरच्या नीट करायला यायला उशीर झाला आहे.
रात्रीचे वाजलेत नऊ. आता मिरच्याच देठं काढते. हे बघा, एवढे झाले. इकडं चाललाय अभ्यास मुलांचा. हे बघा, शिवाचा भरपूर अभ्यास राहिलाय. तर ह्याचं गाडी शिकायचं चाललं होतं दिवाळीत, टू व्हीलर, तर बऱ्यापैकी शिकलाय. तर चला आता मी घेते एवढी देठं काढून, होतील तेवढे घेणारे, सगळे नाही काढणार, बाकीचे उद्या.
तर इथं आता निम्यापेक्षा जास्त मिरच्या निवडून झाल्यात, म्हणजे देठं काढून झालेले आहेत त्याचे. तर आता हे एका कॅरीबॅगमध्ये मी काढून घेते आणि नंतर राहिलेल्या मिरच्या देठं काढून घेते, कारण आता देठं काढायला लागले तर आता वाटतं एकदम झालं म्हणजे बरं, कारण परत उद्या अजून तेच आग होती तोंडाची, म्हणून एकदम काढून टाकते. आता थोड्याशाच राहिलेत. जरा तर साडेनऊ पावणे दहा वाजत आले, म्हणजे वेळ लागतो त्याला पण ना देठं काढायला, आणि थोड्याशाच राहिलेत आता. तर हे बघू शकता इथे एकदम थोड्या राहिल्यात. तर टोटल मला दहा वाजून गेल्या होत्या मिरच्या एवढ्या देठं काढायला. आता पोरं पण झोपी गेले आणि आता या मिरच्या मी भरून ठेवते आणि देठं वगैरे भरून ठेवते सगळे. आणि आता आवरून घेते, इथलं सगळं स्वच्छ झाडून घेते. झालं एकदाचं काम, म्हणजे मी थोड्याच निवडणार होते आणि बाकीच्या उद्या निवड म्हणलं होतं, पण नीट करायला बसले की एकदमच होऊन गेल्या, त्याच्यामुळं बरं झालं. आणि तर सगळ्याच नीट करायच्या म्हणले असते तर मी थोड्या तरी ठेवून झोपले असते, पण बरं झालं झाले ते.
Subscribe now and press the bell icon.
आता वाजलेत साडे दहा. माझ्या सगळ्या मिरच्या नीट करून झाल्यात आणि हे बघा, तोपर्यंत पोरं पण झोपी गेली. तर थोड्याशाच नीट करणार होते आणि उद्या काय करणार होते, पण एकदा नीट करायला घेतल्या होत्या, त्याच्यामुळं म्हणलं की आता सगळ्या झाल्याशिवाय उठायचंच नाही, म्हणून मग सगळ्याच नीट करून घेतल्या. तर जाऊ द्या, उद्याचं काम एक तेवढंच हलकं झालं. तर तोंडाची आग होत होती भरपूर, त्याच्यामुळं फ्रेश झाले जरा, हातपाय तोंड धुवून घेतलं आणि आता थोडंसं खावं म्हटलं काहीतरी, कारण जेवण केल्यानंतर झोप लागते, त्याच्यामुळे मी जेवण केलं नव्हतं. तर पोरं वाट बघत होते, चल म्हणत होते जेवायला. तर हे बघा तिथं कॅरीबॅगमध्ये मी मिरच्याची देठं काढलेली ते ठेवलेत तिथं. तर चला, व्हिडिओ कसा वाटतोय मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि गुड नाईट सगळ्यांना. मी आता करणार आहे जेवण थोडंसं. तर चला, श्री स्वामी समर्थ.